डोनाल्ड ट्रम्प यांनी आणखीन एक धक्का दिलाय. औषधांवर 100% आयात शुल्क लागू करण्यात आलेलं आहे. ऑक्टोबरपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. भारतीय औषध कंपन्यांनी त्यामुळे चिंता व्यक्त केली आहे. औषध निर्माण क्षेत्राला ट्रम्प टॅरिफचा फटका बसलेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी औषधांच्या आयातीवर 100% कर लादण्याची घोषणा केलेली आहे आणि यामुळे भारतासह अनेक देशांमधून येणाऱ्या औषधांच्या किमती वाढण्याची भीती आहे. भारत जो जेनेरिक औषधांचा मोठा निर्यातदार आहे त्याला या निर्णयाचा मोठा फटका बसू शकतोय. ट्रम्प यांनी हा निर्णय अमेरिकन औषध उद्योगाला चालना देण्यासाठी घेतल्याचं म्हटलेलं आहे. मात्र यामुळे औषधांच्या किमती वाढून सामान्य नागरिकांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. भारत सरकार आणि औषध कंपन्या या निर्णयावर चर्चा करत असून पुढील रणनीती ठरवली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान औषधांवरील टॅरिफमुळे भारतीय कंपन्यांवर काय परिणाम होईल, तसंच आतापर्यंत कोणते क्षेत्र टॅरिफच्या फेऱ्यामध्ये अडकलेले आहेत पाहूयात. 2023च्या आकडेवारीनुसार 6316 भारतीय औषधांना एफडीएची मान्यता मिळाली आहे. अमेरिकेतही सर्वाधिक 47% भारताची औषधं पोहोचवली जातात. भारतात बनलेल्या 31% औषधांची निर्यात अमेरिकेला केली जाते. भारताची औषध निर्यात 8.73 अब्ज डॉलर्स म्हणजे 77,000 कोटी आहे. अवजड ट्रकवर याआधी 25% टॅरिफ लावण्यात आलेला होता. किचन कॅबिनेट्स, बाथरूम व्हॅनिटीजवर 50% टॅरिफ लावला होता. कुशन किंवा गाद्या लावलेल्या फर्निचरवर 30% टॅरिफ होता. औषधांवर आता 100% टॅरिफ लावण्यात आलाय. तर ट्रम्प यांच्या औषधांवरील 100% आयात करामुळे सन फार्मा, बायोकॉन, सिप्ला आणि इतर औषध कंपन्यांचे शेअर्स कोसळलेले आहेत. शेअर मार्केटमध्ये घबराट निर्माण झालेली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी औषधांवर 100% आयात कर जाहीर केल्यानं भारतीय शेअर बाजारात औषध क्षेत्रातील कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी घसरण झाली आहे. सन फार्मा, बायोकॉन, सिप्ला यांसारख्या प्रमुख औषध कंपन्यांचे शेअर्स आज सकाळच्या सत्रात 5 ते 10% घसरलेले आहेत. भारत हा जेनेरिक औषधांचा मोठा निर्यातदार असल्याने या निर्णयामुळे भारतीय फार्मा उद्योगाला मोठा फटका बसण्याची भीती आहे. या घोषणेमुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदारांमध्ये घबराट पसरलेली असून निफ्टी फार्मा निर्देशांकातही लक्षणीय घट दिसून आलेली आहे. तज्ज्ञांच्या मते या करामुळे भारतीय औषधांच्या अमेरिकेतील किमती वाढतील, ज्यामुळे स्पर्धात्मकता कमी होऊ शकते.
Zee 24 Taas.